10 दुचाकी चोरणाऱ्या दोघा चोरट्यांना अटक, निपाणी पोलिसांची कारवाई, 5.5 लाखाचा मुद्देमाल जप्त. निपाणीसह शेजारील महाराष्ट्रातील विविध ठिकाणाहून 10 दुचाकी चोरणाऱ्या दोन चोरट्यांना अटक करून त्यांच्याकडून 5,53,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई बसवेश्वर चौक पोलीस ठाणे निपाणी यांनी केली. या प्रकरणी अक्षय राजू शेलार वय 23 राहणार झेंडा चौक कागल, जाहिद जावेद बागवान वय 20 राहणार आमाते गल्ली निपाणी अशी संशयितांची नावे आहेत.
याबाबत पोलिसांनी दिलेली अधिक माहिती अशी की विजय धोंडीबा पवार राहणार शिपेवाडी तालुका निपाणी यांनी बसवेश्वर चौक पोलीस ठाण्यात 29 जानेवारीला रात्री दुचाकी चोरी झाल्याची फिर्याद दिली होती. त्यानुसार पोलिसांनी तपासाला गती दिली होती. दरम्यान शुक्रवारी सकाळी निपाणी बसस्थानक परिसरात पोलीस गस्त घालत असताना दोन युवक दुचाकीवरून संशयास्पद फिरत असल्याचे दिसून आले. त्यांना पोलीस ठाण्यात नेऊन चौकशी केली असता त्यांनी दुचाकी चोरीची कबुली दिली. तसेच चिकोडी रोडवरील झाडाझुडपांमध्ये लपवून ठेवलेल्या अन्य 9 मोटरसायकली मिळून आल्या. पोलिसांनी त्या सर्व 10 मोटरसायकली अंदाजे एकूण किंमत 5,53,000 रुपये किमतीच्या जप्त करण्यात आल्या आहेत. ही कारवाई जिल्हा पोलीस प्रमुख DYSP यांच्या मार्गदर्शनाखाली CPI BS Talwar, उपनिरीक्षक रमेश पोवार, सहाय्यक फौजदार RG Kumbhar, हवालदार MA Terdal, Ramgouda Patil, MR Kamble, Rohan Madane, Prashant Kudri, JP Sangodi, Vinod Takkannavar यांनी केली. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.